मी अरुण घोडके, Shivchintan. महाराणी ताराबाईच्या कालखंडामध्ये मराठ्यांनी मोंगलांना अक्षरशः हैराण करून टाकले होते. त्याविषयी इतिहासकार मोहम्मद हसीम काफीखान लिहितो की बादशाहने मराठ्यांच्या मुलकात शिरून त्यांचे गगनचुंबी किल्ले घेतले. मराठ्यांना त्यांनी बेघर करून सोडले. पण मराठ्यांचा पराक्रम वाढत गेला. बादशाह आणि त्याचे अमीर उमराव दूर डोंगराळ मुलकात आहेत हे पाहून मराठी मोठमोठी सैन्य घेऊन बादशाही मुलकात आक्रमण करून उच्छाद मांडू लागले. महाराणी ताराबाईचे सरदार जिथे जात तिथे आपले कायम बस्तान बसवीत, तिथे आपले कमावीसदार नेमीत, तिथे आपले बायका, मुले, माणसे, हत्ती, तंबू इत्यादी घेऊन वर्षेच्या वर्ष राहू लागले. त्यांनी प्रदेश जिंकून त्यातील परगणे आपापसात वाटून घेतले आणि बादशाही पद्धतीप्रमाणे त्यांनी सुभेदार, कमावीसदार इत्यादी अधिकारी नेमले. मराठ्यांनी चौथ वसूल करून सर्वत्र कमावीसदार नेमले होते. त्यांनी स्वतःच्या गडा बांधल्या. त्यात भोवतालच्या प्रदेशातून लुटून आणलेली मालमत्ता ते ठेवीत असत. बादशाही अधिकाऱ्याबरोबर ते अक्षरशः लढू लागले होते. मराठ्यांनी अहमदाबाद आणि मावळाच्या सरहद्दीपर्यंत लुटालूट करून सर्व काही बादशाचे त्यांनी धुळीस मिळवले होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.